नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर ऐश्वर्याची होणार चक्क आता त्यांच्या घरातून हकलपट्टी. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तुमच्या सगळ्यांना माहीतच असतं की ऐश्वर्याने आतापर्यंत किती कुटाने आणि कांड केलेले आहेत. कारण की याच्याबाबत तिला खरं तर घरातून बाहेर नाही हकललं पाहिजे, खरं तर तिला एक कठोर शिक्षा झालीच पाहिजे. कारण की तिने आतापर्यंत त्या घरामध्ये कोणतं देखील बाळ जन्माला येऊन दिलेलं नसतं, हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. त्याच्यामुळे आता अमृता वहिनी आणि राजकुमार दादा देखील किती डिप्रेशनमध्ये जात असतात हे तुमच्या सगळ्यांना माहीतच आहे. पण या सगळ्याच्या पाठीमागे मात्र ही ऐश्वर्या असते, कारण की तिने आत्तापर्यंत किती कांड कुटाने केलेत हे तुम्हाला माहीतच आहे. आणि ती आता सावलीच्या जीवावरती देखील उठलेली असते, कारण की तिला ताराच्या मदतीने आता सावलीचा काटा काढायचा असतो. पण तिला माहीत नसतं की ती जे काही करायला जाणार आहे ना, हे सगळं तिच्या चांगलट येणार आहे. कारण की तिला माहीत नाही की सावलीच्या पाठीमागे खंबीरपणे आता सारंग देखील उभा आहे. त्याच्यामुळे ती काही जरी केलं तरी शेवटी सारंग तिला फेटाळून लावणारच आहे. तर इकडे आता ही चक्क ही ऐश्वर्या आता सावलीला पूर्णपणे घरातून बाहेर काढण्याचा प्लॅनिंग करत असते आणि या घरामध्ये कोणतं देखील नवीन बाळ जन्माला येणार नाही याची देखील ती म्हणत असते आता मी काळजी घेईल. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी या घरामध्ये मी पाळणाच हलून देणार नाही. हा सगळा काही प्लॅनिंग मात्र ह्या ऐश्वर्याचा असतो. पण तिला माहीत नसतं की एकीकडे आता तिचं सत्य उघडकीस झाल्याच्या नंतर तिच्यासोबत काय काय घडणार आहे. कारण की मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की तिलोत्तमाच्या समोर आता ऐश्वर्याचं सगळं भांडं फुटणार आहे. तिने आतापर्यंत ज्या काय अमृता वहिनींना गोळ्या दिलेल्या असतात, जे काही तिने कांड केलेले असतात, हे सगळं काही तिच्या अंगलट येणार आहे. त्यावेळेस मात्र ती सगळ्यांसमोर आता अमृताच्या वहिनीचीच काय सगळ्यांची माफी देखील मागत असते. पण त्यावेळेस मात्र तिचं कोणी देखील म्हणणं ऐकून घेत नसतं, कारण की तिने आत्तापर्यंत जेवढे कांड कुटाणे केलेले आहेत ना, त्याबाबत तिला घराच्या बाहेर नाही, तिला एक कठोर शिक्षा झालीच पाहिजे. तर आता मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की तिलोत्तमा स्वतःच्या हाताने धरून त्या ऐश्वर्याला आता रस्त्यावरती भीक मागायला लावते, कारण की तिची ती लायकीच असते. कारण की तिने आतापर्यंत जेवढे कुटाणे केलेले आहेत ना, त्याच्याबाबत तिला कठोर शिक्षा व्हायलाच हवी होती. तर मित्रांनो, तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की आता ऐश्वर्याला चक्क घरातून बाहेर हकलताना तुम्हाला पाहायला भेटेल. हे अपडेट तुम्हाला खूप दिवसानंतर पाहायला भेटेल. हो मित्रांनो, आणि तुमच्यासाठी आनंदाची बातमी देखील पुढे येणारच आहे, कारण की तुम्हाला कळेलच की आता अमृता वहिनी देखील पुढे आनंदाची बातमी देणार आहेत. कारण की ह्या खोटारड्या ऐश्वर्याला घराच्या बाहेर काढल्याच्या नंतर सगळं काय त्यांच्या घरामध्ये सुख समाधान पुन्हा येणार आहे. तर ही अपडेट तुम्हाला पुढे पाहायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.